नमस्कार, पाहूयात महत्त्वाची बातमी. मिरज शहरातील जगज्योती श्री महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या अश्वारूढ पुतळा चबुतऱ्यासह बसवण्यासाठी अंतिम मंजुरी दिल्याबद्दल जिल्हाधिकारी माननीय अशोक काकडे साहेब यांचा लिंगायत समाजाकडून सत्कार करण्यात आला. माजी पालकमंत्री आमदार माननीय जयंत पाटील साहेब यांच्या प्रयत्नाने आणि माजी स्थायी समिती सभापती सौ संगीता हरगे व श्री अभिजित दादा हरगे यांच्या अथक प्रयत्नाने श्री महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या चबुतऱ्यासह पुतळा बसवण्यास परवानगी मिळाली. मिरज शहरातील लिंगायत समाज बांधवांकडून जिल्हाधिकारी माननीय अशोक काकडे साहेब यांची भेट घेऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी स्थायी समिती सभापती सौ संगीता हरगे, माजी नगरसेवक माननीय रा राजेंद्र कुंभार, माननीय गजेंद्र कल्लाळी, माननीय विराज काकणे, माननीय नगरसेवक माननीय प्रसाद मदभावीकर, माननीय विजयदादा माळी, माननीय जयगुंड कोरे, माननीय विक्रम पाटील, माननीय ईश्वर जनवाडे, माननीय आकाश कांबळे, माननीय अनिल हरगे, माननीय रमेश मेंढे, माननीय दादा अनिल पाटील, माननीय सौरभ कुलकर्णी, माननीय सौरभ ताशीलदार, माननीय उमेश हरगे, माननीय महेश बसरगे, माननीय प्रदीप कोरे, माननीय बंडू लकडे, माननीय चिन्मय हरगे यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. प्रतिनिधी इरफान बारगीर, C B S News Marathi, Sangli.